हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. सकाळ सकाळ म्हटलं गवती चहा तोडून आणावा, कारण स्वातीचा आणि बाबाचा चहाचा टायमिंग झालेला आहे. बाकी मुलं शाळेमध्ये गेले, त्यांचं सगळं आवरून दिलं आणि मग गवती चहाचा वास इतका छान येतो, त्याला लेमन ग्रास असं सुद्धा म्हटलं जातं. तर तुळशीने पूर्ण ते झाकून गेले आणि खूप सारं होतं ते डफळलेलं त्याचं बेट, पण खूप कमी झालं ते. चहा उकळायला ठेवलेला होता, त्यामध्ये मस्त अशी चुंबळ बांधून छान असं हे गवती चहाचं हे टाकून दिलं. तर वेट लॉससाठी सुद्धा खूप चांगला आहे, पिरियड्समध्ये पण लेडीजसाठी खूप चांगला आहे हा गवती चहा, घेऊ शकतात आणि याचे खूप सारे बेनिफिट्स आहेत. तर मग आता सकाळ सकाळ मुलं शाळेत गेल्याच्या नंतर एक 5 ते 10 मिनटं स्वातीचं चहा प्यायचं काम चालतं आणि माझं जर नसले पिलेले आतमध्ये गरम पाणी वगैरे तर ठीक, नाही तर मग बाहेर येऊन बरोबर बाबा झोक्यावरती बसलेले आहेत. बाबांचा चहा पिऊन झाला आहे आणि आमच्या दोघींचे इथं चाललेले आहेत गप्पा, कुठं दिवसभराचं कुठं काय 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 काय. थोडासा एक 5-10 मिनटं, 5 ते 10 मिनटंच वेळ मिळतो थोडासा धिंगाणा घालायला सकाळ सकाळ. धिंगाणा म्हणजे काय, थोडंसं दिवसभराची प्लॅनिंग किंवा कुठं काय कुठं काय असं असतं आमचं. सकाळ थोडं बोलायला टाईम मिळतो असं मनमोकळेपणाने एक 10 मिनटं, बाकी दिवसभर एवढं टाईम मिळत नाही, मग कामातच जातं आणि कामाच्याच गप्पा चालतात. बाबांचा चहा इकडं झालेला आहे. बाबा मस्त तंबाखू चोळत झोक्यावरती बसलेले आहेत. आता खूप वेळा म्हणलं त्यांना नका खाऊ तंबाखू, पण आता काय आहे की ती खूप जुनी सवय आहे आणि जुन्या माणसांच्या अशा काही सवय असतात की त्या आपण कितीही हे केलं एडिक्ट झालेल्या असतात पूर्ण, त्या जात नाहीत. तर किती सांगितलं तरी ते नाही ऐकत, घेतातच, त्यांना लागतेच रोजची. तर चला असू द्या, मग आता त्यांचं हे तरी कितीक राहिलेलं आहे आयुष्य, त्यांच्या मनाने होऊ द्या. तर आज मस्त अशी नाश्त्यासाठी छान अशी एक मस्त नाश्त्याचा पदार्थ बनवत आहे मी. तर तो कुठला ताईंनो तुम्ही पुढं पाहतालच. तर बटाटे घेतलेले आहे 4, कच्चाच बटाटा आहे, साल काढून घेतले त्याचे आणि किसणीने पहा अशा पद्धतीने मी किसून घेते. खूप छान लागतं, मुलांना फार आवडेल ही रेसिपी, एकदा नक्की ट्राय करा. झटकीपटसुद्धा होते, काही जास्त पदार्थ लागत नाही. 4 ते 5 पाण्याने स्वच्छ असं मी बटाट्याचा किस सगळा धुवून घेतलेला आहे.
पटकन होती एकदम, 10 मिनटं भरपूर झाले याला. याला कटलेटसुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा मग वड्यासुद्धा म्हणू शकता. खूप क्रिस्पी, क्रंची आणि कुरकुरीत हा नाश्ता होतो. तर थोडंसं कढईमध्ये पहा पाणी टाकले मी, अगदी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये मी चवीनुसार थोडंसं हिंग आणि मीठ टाकून देणार आहे. हिंग आणि मीठ टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये सगळा उकडलेला बटाट्याचा किस मी टाकते. हा बटाट्याचा किस चांगला 4-5 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि लगेच इन्स्टंट बनवत आहे. खूप झटकीपट होणारी रेसिपी आहे ताईंनो आणि तितकंच ही टेस्टीसुद्धा लागते. आता काय आहे की आज आमचा ध्रुव थोडासा लवकर शाळेतनं आला आहे आणि मग त्याला काहीतरी असं चटकमटक खायला आवडतं आणि बटाट्याचे पदार्थ तर त्याला फार आवडतात, त्यामुळं मग त्याच्यासाठी म्हटलं चला बनवावं. तर कढई मी झाकून ठेवणार आहे. आता हा बटाट्याचा जो किस आहे हा एक 8 ते 10 मिनटं छान असा मी शिजू देणार आहे. आता ही जी रेसिपी आहे खूप अगोदर बनवायची, मी एवढ्यात काही बनवलं नाही. रुद्र लहान असताना रुद्राला फार आवडायचे हे बटाट्याचे बाईट्स, तो म्हणायचा खूप मस्त म्हणजे खूप छान लागतात, त्याला फार आवडायचे. तर आता बरेच दिवस झाले चांगलं हे म्हणजे मी बनवलंच नव्हतं, तर आज म्हटलं चला सडनली लक्षात आलं आणि बनवावं म्हटलं, कारण ध्रुवला आमच्या बटाट्याचे पदार्थ स्पेशली फिंगर चिप्स असो, बटाट्याचा कुठलाही पदार्थ असो, खिचडीत बटाटे असो, त्याला फार आवडतात. तर मी 3 ते 4 मीडियम साईजचे बटाटे घेतले होते. याचं काही प्रमाण वगैरे हुकत नाही ताईंनो, अंदाजपंचे करू शकता. बारीक रवा याच्यामध्ये टाकलेला आहे 2 कप, म्हणजे एक मोठी वाटी जरी टाकला तरी हे ठीक. याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी वगैरे काही मी ॲड केलेलं नाही. छान असं हे पाहायच्या गुठळ्या वगैरे होता कामाने छान असं मी हटून घेते. फक्त अगोदर पाण्यामध्ये बटाट्याचा किस टाकला, त्याच्यामध्ये मीठ, पाण्यामध्ये मीठ हिंग टाकलं, मग बटाट्याचा किस टाकला. बटाट्याचा किस छान असा शिजून घेतला एक 8 ते 10 मिनटं आणि 2 छोटे कप याच्यामध्ये मी रवा टाकला. आता कोथिंबीर टाकते चवीनुसार आणि याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची मी टाकणार आहे. जे जे चिली फ्लेक्स असतात ना लाल, ते जरी ॲड केले तरी चालेल, पण मी थोडीशी बारीक कट करून हिरवी मिरची टाकते. छान असं मिक्स करून घेते पहा अशा पद्धतीने एकत्र. आणि मिक्स करून घेतल्याच्या नंतर पुन्हा 4 ते 5 मिनटं मी हे छान असं शिजू देणार आहे. तर आता हे ना कच्चंच ताईंनो इतकं छान लागतं ना, कच्चं म्हणजे असं हटलेलं खूप छान लागतं खायला. आता याच्या तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता, गोल बॉल बनवू शकता. हे असंच ॲज it is जर बनवून ठेवलं तुम्ही फ्रीजमध्ये डब्यामध्ये घालून, तर जसं पाहिजे तसं तसं सुद्धा तुम्ही याला फ्राय करू शकता. इतकी सुंदर हे लागतं, प्रवासात पण छान असं राहतं. तर आता एक 5 ते 6 मिनटं हे बॅटर छान असं शिजलं आहे. आता मी पोळपाट घेतला आहे साईडला, थोडंसं तेल लावले आणि हे सगळं पोळपाटावरती काढून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करणार आहे मी, याच्या वड्या थापून घेणार आहे. मी अगोदर पण म्हणलं आपण याचे गोल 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 बॉल पण बनवू शकतो, असा टिक्की टाईप पण शेप देऊ शकतो. पण वड्याने काय आहे की जसं पातळ आपल्याला पाहिजे तसं लाटता येतं, थापता येतं आणि ज्यावेळेस याला मी फ्राय करणार आहे त्यावेळेस ते एकदम क्रंची, कुरकुरीत, क्रिस्पी होतात. त्यामुळे मी इथं हे करते, डायरेक्टली पोळपाटावरती थापून याचे वड्या कट करून घेणार आहे. आता ह्या वड्या जर एखाद्या एअर कंटेनर टाईट टिफिनमध्ये जर तुम्ही टाकून ठेवल्या आणि जशा पाहिजे तशा जरी याला फ्राय करून खाल्ल्या तरीही ह्या एक 4-5 दिवस आरामशीर चांगल्या राहतात, कारण याच्यात कांदा वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे, फक्त बटाटा आणि रवाच आहे. तर जसं पाहिजे तसं मी याला पहा जितकं पाहिजे तितकं मी पातळ हे केलेलं आहे. जास्त पण पातळ नाही, मीडियमच ठेवलं आहे, कारण थोडंसं जास्त पातळ झाल्याच्या नंतर एकदम ते असं पापुद्र्यासारखं लागेल. तर साईडचा जो पण भाग होता तो सगळा मी इथं कट करते. खरंच ताईंनो, मी सांगितलेल्या रेसिपी बऱ्याच ताई ट्राय करतात आणि सांगतात सुद्धा. कालच्या व्हिडिओमध्ये जी मोदकाची रेसिपी सांगितली होती, काही ताईंनी ट्राय करून बुकिंगच्या नंबरवरती फोटोसुद्धा पाठवले, मला स्टाफ सांगत होता. ट्राय करतात म्हणून ताईंनो दाखवायलाही काही वाटत नाही, असं वाटतं चला काही ताई नक्कीच याला ट्राय करून पाहतील. तर मनाजोगा मी याला आकार देऊन घेत आहे. तर आता तुम्ही याला तळायचं तर तळू शकता किंवा मग कमी तेलामध्ये जर तुम्हाला फ्राय करायचे असेल तर तसंही करू शकता. आणि ॲज it is अशा कच्च्यासुद्धा फार छान लागतात, म्हणजे बिना तळलेला. आता जे खूपच हेल्थ कॉन्शियस असतात, ज्यांना तेल वगैरे जास्त खायची इच्छा नसते, तर ॲज it is अशा जरी तुम्ही खाल्ल्या तरी पण ह्या एकदम भारी लागतात, एकदम म्हणजे एकदम. मला तर फ्राय करण्यापेक्षा ह्या अशाच कच्च्या आवडतात, इतकी छान टेस्ट ह्या वड्यांची देती. जसे की मी कायम म्हणते की कुठलीही गोष्ट आपल्याला ट्राय केल्याशिवाय कळत नाही, तर तशातलीच गोष्ट आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि आवडल्यास पुन्हा पुन्हा तुमच्या किचनमध्ये ताईंनो बनवा. तर मी याला पहा डायरेक्ट तळणार नाही, कमीत कमी तेल वापरूनच मी याला शॅलो फ्राय करणार आहे, मी याला डीप फ्राय करणार नाही. पण खरं सांगू का, ह्या वड्यांची असली मजा ज्यावेळेस तुम्ही डीप फ्राय करतात, म्हणजे तेलामध्ये जसं आपण भजे तळतो ना तसे तळून घेतले ना तर त्यावेळेस त्या चांगल्या लागतात. पण जास्त तेलामध्ये नको आहे म्हणून मी याला कमी तेलामध्ये आलटपलट करून छान असा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. ॲज it is अशा पण तुम्ही खाऊ शकता. तर एक बाजू छान अशी परतल्याशिवाय दुसरं लगेच त्याला पलटी करायचं नाही. एकदम काय म्हणतात ना, न बिघडणारी रेसिपी आहे. प्रमाण इकडे तिकडे झालं तरीही चालेल, असं काही नाही की बिघडली, विस्कटलं फिसकटलं, सामान वाया गेलं. थोडं जरी काही झालं तर काही होत नाही. इकडे तिकडे झालं तर आपलंच किचन आहे, आपल्याच ह्याच्यात आपण बनवतोय, नास अजिबात होत नाही. अशा पद्धतीची रेसिपी आहे. कारण रवा ही एक अशी गोष्ट आहे की कशातही टाकलं तरी पण ते पकडून येतं. तर काय बटाटा आणि रवा आहे, अजिबात याला काही प्रॉब्लेम होणार नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गोल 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 असे बॉल, चीज बॉल टाईप बनवून सुद्धा मुलांना आरामशीर देऊ शकता. तर मस्त पहा इथं छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी खरपूस रंग, क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत मी याला बारीक गॅसवरती तळलेल्या आहे. तर जरुरी नाही याला फ्राय पॅनच असावा, तुम्ही साध्या तव्यावर पण करू शकता, डोशाच्या तव्यावरती पण करू शकता. आता हे सॉस बरोबर अगदी मस्त लागतात. तर आता गरम गरम ध्रुवचं तर आमचं काम झालेलं आहे. TV बघता बघता आता त्याचं चालणार आहे, कुठं समोर कार्टून पाहायचं आणि खाली ह्या वड्या सॉस बरोबर खायच्या. तर ताजी ताजी शेपूची भाजी आज शेतामधनं आलती. आता घेवड्याचा सीझन चालू आहे, शेपूची भाजी, कोथिंबीर प्रत्येकाच्या शेतामध्ये आहे.
तर नको नको झाली पार, कुणी ना कुणी सारखं आणून देतं आणि ते फेकून द्यायला पण बरं वाटत नाही. पण आता काय करणार, एवढं आपण खाल्ल्या पण जात नाही घरामध्ये. घेवडा झालं, शेपू, कोथिंबीर याचा सगळ्यांच्या शेतामध्ये सध्या ती आहे. त्याच्यामुळे कुणी ना कुणी रोज दिवसाआड म्हणलं ना तरी पण ते टेबलवर आणून पिशव्या ठेवून जातात, आम्ही जरी वरती असलं तरी. आणि ते कुणी दिलं समजत पण नाही. कधी कधी अशी गोष्ट होती, कधी कधी कुणी आवाज दिला, खाली आर्यन असला, बाबा असले तर मग सांगतात याने आणलं, त्याने आणलं, अमक्याने आणलं, तमक्याने आणलं. पण आम्ही दोघी जर वरचं आवरायला गेलेलो असलो ना तर मग कळतच नाही कुणी दिलं. बाबा आर्यन आर्यनच्या रूममध्ये असतो, बाबा बाहेर असतात, तर कुणी येऊन हॉलमध्ये किंवा मग कुठेतरी बॅग ठेवून जातात डायनिंग टेबलमध्ये, टेबलवरती. मग ते कळत पण नाही कुणी दिलं आणि काय दिलं. पण चला, येतोय वानोळा तोपर्यंत घ्यायचा खाऊन हिरव्या शेतातल्या पालेभाज्या एकदम फ्रेश फ्रेश. तर शापूची भाजी आहे ही. थोडंसं याच्यामध्ये मी लसूण, ही खरं तर ही भाजी स्वातीच बनवते, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. मुगाची डाळ थोडीशी भिजवून ठेवलेली होती. कधी शेंगदाणे टाकून, कधी मुगाची डाळ टाकून, कधी हरभऱ्याची डाळ टाकून, कधी अख्खे मूगही टाकून करतात. आमच्या अक्का होत्या ना, आमच्या अक्कांना शापूची भाजी अख्खा जो मूग असतो ना आपला, तो मूग भिजत घालायचा आणि मूग घालून फार आवडायची. कायम म्हणायचे शापूची भाजी असली की भारती आपल्याला मूग घाल बरं थोडेसे भिजायला आणि मूग घालून कर बरं. म्हणजे मूग घालून त्यांना ही भाजी खूप आवडायची आणि ती छान पण लागते. पण मूग भिजलेले पाहिजे चांगले, नाही तर मग भाजी शिजते आणि मूग पटकन शिजत नाही. त्याच्यामुळे मग मूग अगोदर भिजवावा लागतो ह्या भाजीत जर टाकायचा असला तर. आणि मग आज मुगाची डाळच घालून करावं म्हटले, कारण मूग भिजत घालायला वेळच नाही आता आणि लक्षात पण नाही. तर चला, मस्त हिरवी भाजीसुद्धा इथं तयार झालेली आहे. आणि शेतातल्या ज्या फ्रेश भाज्या असतात ना त्या तोडून आणून लगेच करण्याची एक मजा आणि एक टेस्ट वेगळीच असते. असं कितीही आपण बाजारातनं घेतलं तर ती थोडीशी आदल्या दिवशी तोडण्यात येते, मग रात्रभर ठेवायची, मग मार्केटला न्यायची, मग मार्केटमधनं जे भाजी विक्रेते त्यांच्यापर्यंत ती जाते. म्हणजे ह्या सगळ्या याच्यामध्ये दुसरा दिवस मोडतो. पण ताजी ताजी एकदम शेतातनं तोडून आणून लगेचच्या लगेच केली ना तर त्या भाजीची टेस्ट इतकी छान लागते. मग ती कुठलीही असो, पालक असो, शेपू, मेथी, काहीही, टोमॅटो जरी साधे असले ना थोडेसे कच्चे सरचे तरी चटणी लगेच तोडल्या तोडल्या केली ना की ती एकदम म्हणजे त्या भाजीला काही न टाकता थोडासा वेळ देऊन पटकन कशीही बनवली ना तरी ती छानच लागते. तर चला असो, आता तुमचे दाजी गेले होते पंढरपूरला, काल पंढरपूरला गेले होते ते. तर पंढरपूरला गेल्याच्या नंतर त्यांनी छोटासा तिथे एक 2-3 मिनिटाचा व्हिडिओ काढून आणलेला आहे. पुढे तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहतालच.
तर पहा, त्याच्यानंतर लाईव्ह संपला आणि लाईव्ह संपल्याच्या नंतर बुकिंग भरपूर रोजच चालतात. तसं तसं आज बी चालल्या होत्या. थोडंसं आज एका स्टाफ सुट्टीवर होती होती त्याच्यामुळं लोड जरा जास्त आला. मग आता खाली आलोय, अंधार पडलाय, चहा पाणी सगळं झालंय, बाबांना दिलाय, मुलांनाही चहा बिस्किट वगैरे दिलं. आणि दाजी काल काल होती, काय होती ग ताई? एकादशी होती. हा, तर पंढरपूरला गेलते, तर तिकडून बघा प्रसाद वगैरे घेऊन आले. आणि फळं तर बघा ढिगारा लागलाय फळाचा. हे सगळे घरचेच फळे आहेत आमचे. डाळिंब निघले, डाळिंबाच्या झाडाला बघा किती सीताफळं निघले किती, म्हणजे घरचं असल्यावर बघा खाता खावत नाही. आणि आता मुलं हात लाविनात बरं का. आणि तसं विकतचं आणलं ना की मग मग मला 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 करत असते, आणि घरचं असलं का खावत नाही, असं असतंय पोरांचं. हे पहा, काल काल एकादशी होती ना, तर काल अचानक सकाळी उठले आणि ताईला आवाज दिला, म्हणले भारती मला आज पंढरपूरला जायचं, जाऊ का? तर ताई म्हणली जा ना मग, देवाला जायला कोण तुम्हाला नाही म्हणणार आहे. तर तिकडलं ना कुंकू वगैरे आणलं त्यांना, देवाला गेलं का काय ना काय आणण्याचा शौक आहेच त्यांना. तर कुंकू खराब लागलं होतं जरा, म्हणजे त्याला कलरच नव्हता, पण ह्या वेळेस तर छान आहे, मस्त दिसतंय लगेच कलर वगैरे याच्यातूनच बॅगमधूनच. त्याच्यानंतर प्रसाद आहे. आणि हे काय आहे ग ताई, हे स्टिक कशाचे आहेत? परमसुख काय अगरबत्ती वाटतं, पण ती पॅकिंग त्याची वेगळी आली म्हणून कळत नाही. मला वाटलं पहिले चारकोलच आहे. आणि हा प्रसाद आता सगळ्यांना वाटावा लागणार आहे प्रसाद सगळा. तर त्याच्यानंतर बघा कालचा जो व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलता आपलं, त्याच्यामध्ये बरंच काय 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 होतं, रेसिपी एक शेअर केली. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं डेकोरेशन, गौराईंचं सगळं सामान व्यवस्थित ठेवण्यापासून सगळं शेअर केलं. तर बऱ्याच ताईंनी काय सजेशन दिलं की असं ठेवा, पांढऱ्या कापडामध्ये ठेवा मुखवटे हे ते. तर बघू आता तसंच करू नेक्स्ट टाइमापासून नक्कीच. तर आणखी एक बऱ्याच कमेंट याच्यावर होते की काल जो म्हणजे गाऊन मी वेअर केलेला होता, तर त्याच्यावर ताई विचारत होते की नेमकं ती कुठून आणला आणि ऑनलाईन असला तर लिंक द्या, लिंक द्या. बऱ्याच ताईंना तो आवडला सुद्धा. तर त्याची काही लिंक वगैरे नाही, ऑनलाईन वगैरे काही मागवलं नव्हता, बऱ्याच दिवसाचा आहे तो. असंच म्हणजे एक 1.5-2 वर्षापूर्वी पुण्याला ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस तो तिथून खरेदी केलेला होता. आणि तो वापरला वापरला, त्याचं का फॅब्रिक जे आहे ते थोडंसं म्हणजे सिल्कमध्ये असल्यामुळे ते दिसताना दिसतो तसा, पण फॅब्रिक त्याचं चांगलं आहे. त्याच्यामुळे त्यावेळेस वापरून वापरून बऱ्याच दिवस मी ठेवून दिला आणि आता परत ती वापरामध्ये आणला, असं झालं. पण ते खरं खरं छानच आहे, पण आता एकदम धुमसा झालाय त्याचा, पण ते काय फेकून देऊ वाटाना, कारण दिसतो छान त्याच्यामुळं. नाहीतर मग लिंक वगैरे असती तर नक्कीच तुमच्याशी शेअर केली असती त्याची लिंक.
सगळ्या ताईंना लय आवडला. काही ताई म्हणतात की तुम्ही पण आणा सेलिंगसाठी ड्रेस आणा. आजच्या लाईव्हला पण इतक्या कमेंट होत्या सगळ्या की
ड्रेस आणायचे तर आता दिवाळी होऊ द्या, ड्रेस आणणार होता आपण.
गाऊन आणा, ड्रेस आणा, ड्रेस मटेरियल आणा. तर रिझनेबल प्राइसमध्ये जशा साड्या तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतो छान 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 रेटमध्ये. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ज्या त्या डेली लाईव्हला असतात 600, 700, 850, म्हणजे जास्तीत जास्त 850, 900 पर्यंतचे चांगल्यात चांगली साडी देण्याचा आपण प्रयत्न करतो. तसे ड्रेस सुद्धा सुंदर सुंदर प्राइसमध्ये तुमच्यासाठी नक्कीच अवेलेबल करू. तर थोडीशी दिवाळी झाली आहे ना ताई?
अगोदर पण येऊ शकतं, पण पाहूयात आता कधी आहे की नाही.
हा, तर मग त्यावेळेस आपण अवेलेबल करू. आता थोड्या दिवसामध्ये, 8-15 दिवसामध्ये दिवाळीचा चांगला धुमाकूळ सुरू होणार आहे. सुंदर सुंदर प्राईजमध्ये छान छान साड्या अवेलेबल होणार आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ छोटासा झाला तर व्हिडिओ इथंच थांबूयात. भेटूयात परत पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे, दादांचे, काकूंचे मनपूर्वक आभार मानतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सगळ्यांना.